नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या simply marathi recipe मध्ये. तर इथे आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ. ज्यावेळी मी शाळेत शिकत होते त्यावेळी आम्हाला पौष्टिक आहार म्हणून अशा प्रकारची उसळही दिली जायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढईत तेल गरम करून घेतलं होतं. त्यानंतर मोहरी ही चांगली तडतडू दिली आहे. त्यानंतर इथे जिरे पावडर टाकून घेतला आहे, थोडा हिंग आहे आणि थोडा बारीक चिरलेला कांदा देखील आहे. तो इथे आपल्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी टाकलेला आहे बारीक चिरलेला टोमॅटो, तो सुद्धा आपल्याला यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आलं आणि लसूण हे कांडून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे ते सुद्धा आपल्याला यामध्ये तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये टाकून घेतलेली आहे मी हळद, लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आहे इथे किचन किंग मसाला आणि हे जे मसाले आहेत हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगले फ्राय होऊ द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपले मसालेसुद्धा खूपच चांगल्या पद्धतीने हे फ्राय होत आहे. त्यानंतर इथे मी रात्रभर भिजवलेली मटकी घेतलेली होती, ती मटकी मी इथे टाकून घेतलेली आहे. ती सुद्धा मसाल्यामध्ये आपल्याला साधारण 1 ते 2 मिनटं चांगली कलसून घ्यायची आहे, फ्राय होऊ द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मटकी शिजण्यासाठी इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला इथे जास्त पाणी टाकायचं नाही. साधारण 2.5 ते 3 वाटी पाणीमध्ये मटकी ही सहज शिजते. आणि त्यानंतर अधिक चव येण्यासाठी याच्यामध्ये चिंच आणि गुळाचा जो कोळ आहे तो टाकून घेतला आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. याला पुन्हा ढवळून घेतलेलं आहे, सगळं व्यवस्थित त्याला चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली मटकी ही शिजून तयार होते. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुम्ही बघू शकता आपली ही मटकी शिजत आलेली आहे आणि व्हिडिओला शेअर करायचंही विसरू नका. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली मटकी ही शिजली गेलेली आहे आणि खायला म्हणाल तर अप्रतिम. खरंच ही मटकी खाताना शाळेचीच आठवण झाली. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की तुमच्या वेळेला पौष्टिक आहार म्हणून काय देत होते. चला तर मग व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र तेवढं चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशीच मटकी तुम्हीही बनवून बघा आणि आस्वाद घेऊन बघा. चॅनलला नक्की नक्की आणि नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि नवनवीन पदार्थांचा आनंद घ्या. Please like, share, comments and subscribe. Thank you.